नमस्कार, मी डॉक्टर सतीश सुरेश चौघुले, पशुशल्य चिकित्सक, सोलापूर महानगरपालिका. सद्यस्थितीत काल नोटिफिकेशन प्रसिद्ध झाल्यापासून आमच्या महापालिका परिसरातील किल्लाबाग तसेच कंबर तलाव हा परिसर लोकांसाठी प्रतिबंधित करण्यात आला आहे. तसेच आरोग्य विभागाच्या मदतीने आम्ही जिथे मृत कावळे आढळले होते तो भाग निर्जंतुकीकरण करून घेतलेला आहे. आणि आता आरोग्य विभाग तसेच पशुवैद्यकीय विभाग यांच्यामार्फत शहरातील या अलर्ट झोनपासून 0 ते 1 किलोमीटरच्या परिघातील जे काही चिकन विक्रेते आहेत त्यांच्या दुकानातून पशुसंवर्धन विभाग यांच्या सहकार्याने आम्ही सॅम्पल कलेक्ट करून भोपाळला टेस्टिंगसाठी पाठवणार आहोत. सद्यस्थितीत फक्त कावळ्यांमध्येच मरतूक झालेली आढळून आलेली आहे आणि आता यांचे सॅम्पल पाठवल्यानंतर त्याचे काही निष्कर्ष येतात, त्यावरून नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार पुढे कारवाई करण्यात येईल.
आता प्रतिबंध काय करणार आणि कुठं कुठं करणार, किती दिवसासाठी?
आपल्या जे आता 2 अलर्ट झोन डिक्लेअर करण्यात आलेले आहेत तिथे आपण पूर्ण लोकांना प्रतिबंध करणार, म्हणजे आपण तिथे येण्या जाण्यास लोक तसेच वाहतूक ही बंद, पक्ष्यांची वाहतूक हे बंद करणार आहोत. तसेच जे आपले सद्यस्थितीत जे नवीन केसेस सापडतील कावळ्यांची मृत्यू झाले ते सॅम्पलसुद्धा कलेक्ट करून पशुसंवर्धन विभागामार्फत आपण टेस्टिंगसाठी पुढे भोपाळला पाठवणार आहोत.
हे जे सील आहे किती दिवसासाठी असतं?
तसेच संबंधित हा एरिया जनरली नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार 21 दिवसासाठी हा क्षेत्र प्रतिबंधित असेल.
या आजारामुळे नागरिकांना काय त्रास होऊ शकतो का त्रास?
नाही, नागरिकांनी यासाठी निश्चिंत राहावं. सद्यस्थितीत ही जी आपल्याकडे केसेस आढळले आहेत हे फक्त कावळ्यांमध्ये आहे. नागरिकांनी जनरली मृत पक्षी दिसल्यावर त्याला उचलू नये किंवा हात लावू नये किंवा कळा जर त्यांना दिसलं मृत कावळा आढळला आहे तर त्यांनी महापालिकेच्या आरोग्य विभागाशी किंवा पशुवैद्यकीय विभागाशी संपर्क साधावा आणि अशा क्षेत्रांची लोकांनी स्वतःहून महापालिकेकडे नोंद करावी की अशा अशा ठिकाणी या ठिकाणी हा कावळा मृत आढळलेला आम्हाला सापडला आहे.
चिकन खाणारे मांसाहारी.